मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी तिथे प्रेस कंट्रोलवाली बनून आलेली असते आणि ती सगळं काही सापडत असते. कुठं फाईल सापडते की नाही हे शोधत असते. आता इकडं जे बुवा आहेत ते राणीसाठी तांदळाचे पापड घेऊन आलेले असतात आणि ते तांदळाचे पापड द्यायला आतमध्ये येतात गेट उघडून आणि ते म्हणतात राणी कुठं आहे, राणीला तांदळाचे पापड आणले होते. तर उर्मिला म्हणते काय आणून आणलं काय तर तांदळाचे पापड. अहो माझे घरचे जर यायचं म्हटलं ना तर महागडे गिफ्ट, परत तुम्हाला सांगू का महागड्या मिठाया असं घेऊन येतात आणि तुम्ही काय आणलं तांदळाचे पापड. आमची तर नाही का तांदळाचे पापड, उगाच काही पण. तर आता ते म्हणतात की तसं नाही, पण राणीला आवडतात ना आणि त्यामुळं मी सगळ्यांसाठी पण आणले, तुमच्या सगळ्यांसाठी पण आणले, राणी पुरते नाही आणले फक्त. तर ते म्हणतात की बरं झालं मग आम्ही काय करू असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते, तेवढं तिथे मालतीन येतात आणि म्हणतात काय गं उर्मिला काय झालं, का ओरडतीये? तर आता ती म्हणते की बघा ना हे आले तिथे बुवा, तर बुवा आलेत बघा ते तांदळा तांदळाचे पापड घेऊन. आपल्या घरी काय तांदळाचे पापड नाही आहेत का? बघा माझ्या घरचे कसे मिठाई घेऊन येतात आणि हे तांदळाचे पापड घेऊन आलेत. पण आता मालती म्हणते की उर्मिला ते सगळं जाऊ दे, पण राणी यांच्या घरी गेले सामान आणायला आणि ही ते कसं काय आलेत? तर आता ते बुवांना म्हणतात काय हो राणी तुमच्या घरी आली आहे आणि मग तुम्ही इथं का करताय आणि राणीकडे द्यायची ना मग पापडाचा डब्बा. तर बुवा म्हणतात की आमच्या घरी राणी नाही आली, तिकडे राणी का आली असती तर मी कशाला इथं आलो असतो. तर ते म्हणतात मग राणी कुठं गेली आहे, राणी नाही आहे घरी, राणी कुठं गेली आहे ना काय माहिती, आम्हाला पण सांगून नाही गेली ती, फक्त मंडी चालले मी सामान आणायला, म्हणजे राणी कुठंतरी नक्कीच गेली आहे असं ते म्हणतात. तर आता ते म्हणतात राणी कुठं गेली आहे, मालती विचारते, सांगा लवकर राणीचा पत्ता नाही ते. तर आता लगेच बुवा म्हणतात की थांबा मी राणीला फोन करून बघतो. आणि आता राणीच्या फोनवर बुवा फोन करतात आणि राणी गेटच्या बाहेर पळत आलेली असते आणि आता म्हणते की बुवा बोला ना काय म्हणताय. तर आता लगेच बुवा म्हणतात हे बघ ना राणी, अगं तुला हे बघ कुठं आहेस तू? तर आता राणी म्हणते की बुवा मी घरीच आहे. तर आता लगेच बुवा म्हणतात मी तर तुझ्या घरी आहे, तू कुठं आहेस? तर आता बुवा असं म्हणल्यावरती राणी पूर्ण घाबरून जाते. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.